मुख्यमंत्र्यांना एवढंच निवेदन आहे की मी आता जे स्टेटमेंट दिलेलं आहे सत्य आहे आणि सत्याच्या बाजूने मी बोलत आहे. ज्याची हत्या झाली आहे त्याला न्याय मिळावा अशी माझी इच्छा आहे. नमस्कार, मी रूपकुमार शहा बोलतोय. आता जे चाललेलं आहे सुशांत सिंगबद्दल मी सांगितलं, पोस्टमॉर्टम करताना व्हिडिओ शूटिंग करा, बरोबर करा. व्हिडिओ शूटिंग तर काय काढली नाही, मला तसंच काम करून व्हिडिओ पोस्टमॉर्टम करायला सांगितलं. दमदाटी झाली माझी आणि त्याचा गळा दाबून मारण्यात आलेला हे पोलिसांनी फोटो काढेल त्याच्यावरती पण सिद्ध होऊ शकतं. आता हातपाय तुटलेला माणूस हँगिंग कसं करून घेईल? ही तर सरळ मर्डरच आहे. मी एक गरीब माणूस आहे आणि एक सर्वंट आहे आणि आता रिटायरला आलेलो आहे. आता माझ्या जीवाची पण मला काळजीच आहे ना. आता बाकीच्या लोकांचे काय झालेलं आहे ते आमच्या समोर झालेलं आहे. आता माझी काळजी घेणारं कोणी नसल्यामुळे मला ते काय तोंड मुका मारायचा सहन करावा लागला. बरं, आता जे झालेलं आहे ते मला असं वाटतं की आता सुशांत सिंग सारखं समोर येतो, समोर आल्यासारखं वाटतो किंवा मला न्याय दे. सत्याला राहिलेलाच माणूस सत्याच बोलतो. भले माझ्या जीवाची पर्वा नाही, आज माझं झालं काय झालं ते देव जाणेल, पण ह्याच्या पुढे जर मी बोलतोय त्याने मोठ्या माणसाने माझी केअर करून माझ्या जीवाची काळजी घ्यावी, बस मला एवढंच सांगायचं.